महाराष्ट्र ऐक्यवर्धक मंडळ येथे जागतिक महिला दिनानिमित्त कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यामध्ये गायन, नृत्य असे बरेच प्रकार होते. अनेक दिग्गज मंडळी इथे आले होते, ज्यांनी आपल्या करिअरमध्ये यशाचा मोठा टप्पा पार केला आहे. चला तर मंडळी, तुम्ही सुद्धा या कार्यक्रमाचा एक भाग व्हा आणि ह्या कार्यक्रमाचा आनंद घ्या.
പാർവണേന്ദുമുഖി പാർവതി ദേവീശ്വരന്റെ ചിന്തയിൽ മുഴുകി വലഞ്ഞു. പാർവണേന്ദുമുഖി പാർവതി ദേവീശ്വരന്റെ ചിന്തയിൽ മുഴുകി വലഞ്ഞു.
ऐक्यवर्धक मंडळाने मला इथे हे पुरस्कारासाठी बोलावल्याबद्दल त्यांचेसुद्धा खूप खूप आभार. माझ्याबद्दल सांगायचं झालं तर ह्या क्षेत्रामध्ये गेली 3 वर्ष मी आहे आणि ऑफकोर्स या क्षेत्रात येण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरच्यांचा पाठिंबा खूप जरुरी आहे. खूप म्हणजे खूप, म्हणजे एक हाऊसवाईफ, एक मम्मी, एक आई म्हणून घरचं सगळं करून हे करणं खूप डिफिकल्ट आहे.
Kissy face, kissy face, sent to your phone, but I'm trying to kiss your lips for real. Red hearts, red hearts, that's what I'm on, yeah. Come give me something I can feel. Oh, oh, oh. Don't you want me like I want you, baby? Don't you need me like I need you now? Sleep tomorrow, but tonight go crazy. All you gotta do is just meet me at the
It's whatever, it's whatever, it's whatever you like. Turn this opposite into a club. I'm talking drink, dance, smoke, free, party all night. Come on. Gumby, Gumby, go, what's up? Oh, oh, oh. Don't you want me like I want you, baby? Don't you need me like I need you now? Sleep tomorrow, but tonight go crazy. All you gotta do is just meet me.
Hey.
Need me like I need you now. Sleep tomorrow, but tonight go crazy. All you gotta do is just meet me at the
दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए.
अगधाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अगधाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये. हे सप्तशृंगवासिनी तुझा गोंधळ, हे आई तुळजा भवानीचा गोंधळ. अग माहुरगडवासिनी तुझा गोंधळ, आई करवीर वासिनी तुझा गोंधळ. ए वाघावर बैसुनी अंबा आली ग, ए साध ऐकून माझी अंबा आली ग. हे भक्तीचा आवाज चढविला ग साज, आज संबळ माझ माझ्या आईच्या गोंधळाला. आता सरू दे हवस करीतो नवस गोंधळाला ये, तुझा करीतो गजर राहू दे नजर गोंधळाला ये, चोळी बांगडी वाहीन गोडवा गाईन गोंधळाला ये.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या नृत्यासाठी. अतिशय.
अतिशय सुंदर. एकदा जोरदार टाळ्या.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. आलू जागर जागर डोंगर माथ्याला, आलू जागर जागर डोंगर माथ्याला. गेल्या लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. लल्लाटी.
आणि आज खरोखरच महाराष्ट्र ऐक्यवर्धक मंडळाने हा जो उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्या निमित्ताने आज अनेक क्षेत्रातल्या आपल्या स्त्रियांची इथं ओळख होते आहे, पाहायला मिळत आहेत त्या स्त्रिया आलेल्या आहेत. युनिव्हर्सिटी मला वाटतं मुंबई युनिव्हर्सिटी कॉलेज 2004मध्ये वर्ल्ड कप कबड्डी आयोजित केलेले होते ना? येस. कबड्डीचं मार्गदर्शन.
तर काही अडचणी असल्यास टोल फ्री नंबर आहे आपला 103. कधीही महिलांना कुठेही काही अडचण आली तर त्यांनी 103ला कॉल करून आपल्या अडचणी सांगायच्या. त्या ठिकाणी तुम्हाला 7 मिनिटाच्या आत आमची पोलीस गाडी येऊन त्या ठिकाणी तुम्हाला मदत करेल. घरपोच सेवा ही आमची त्या ठिकाणी असते.
लहर और लहर, लहर लहर मिलके बने सागर, वो बने सागर, वो बने सागर. दूर पास तेरी दया मिलती निरंतर, भरती रही अपने मन की गागर, वो मन की गागर, वो मन की गागर.
भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. हा.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
आकाश की गहराइयों में एक नदी से बह रहे हैं आदियोगी। शून्य सन्नाटे टपकते जा रहे हैं, मौन से सब कह रहे हैं आदियोगी।
घ्या ग कुणी कुंकू, घ्या कुणी काळमणी, बाई सुया घे ग दाभण घे. बाई तुम्हा काजळ शोभा देई, आपुड केसांच्या गोदाताई, तुम्ही केसारी वापरा बाई. टकमका बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग.
అరటికోసారి ఏడింటికోసారి కావు తక్కువ పదింటికోసారి పడుకుంటే ఓసారి మేల్కుంటే ఓసారి ఏమి తోసక కూసుంటే ఓసారి ఏలు నొక్కుతుంటే ఓసారి ఓసారి.
ची रात आज आणि अभरात धड धड काळजात माझ्या माईना. कधी कवा कुठं कसं जीव झाला येडा पिसा, त्याच नाही भरवसा तोल राखली की मर्जी तुमच्या जोडीनं मी आले. फिरतीच्या या रंगी राया चिंबोली मी झाले. राया सोडा आता तर काळ येळ नाही बरी, पुन्हा भेटू कवा तरी साजना. मला जाऊ द्या न घरी.
महिला दिनाचा काल प्रोग्राम होता, तर गिफ्ट मिळाला आहे.
Representative Ian Dickens, Simon Gould and Adam King, Rajesh Bhandari, the media representative, and the ICC representative was Mr. Gaurav Saxena.
आहे.
263 runs, the leading run scorer of the tournament in the economy rate of 4.3.
अरे बाप रे, ही साडी आहे.
And this is I would imagine this award for you, but tell us your thoughts.
अरे वा, माझ्याकडे हा कलर नव्हता, वाईन कलर.
Obviously,
very nice. हा वाईन कलर नव्हताच माझ्याकडे. चला तर मंडळी, भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.